आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारने पाचशे रुपयांच्या नोटांबाबतीत एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ पहा मित्रांनो आजच्या या डिजिटल काळात सोशल मीडिया हे संवादाचे सर्वात मोठे माध्यम बनले आहे मानवाच्या जीवनाचा सोशल मीडिया हा एक महत्वाचा लोक पूर्णपणे वर्तमानपत्र टीव्ही चॅनल्सवर अवलंबून राहायचे मात्र आता सोशल मीडिया जसे की फेसबुक व्हॉट्सअप ट्विटर व यूट्यूबच्या माध्यमातून लोकांच्या मोबाईल फोनवर ताबडतोब बातम्या येत आहेत त्यातच सोशल मीडियावर सातत्याने विविध बातम्या या व्हायरल होत असतात यातील काही बातम्या खऱ्या तर काही बातम्या या अफवा पसरवणाऱ्या फेक व खोट्या देखील असतात अशातच मागील काही दिवसांपासून पाचशे रुपयांच्या नोटा बंद होणार म्हणजे पाचशे चलनातून बाद होणार असल्याची चर्चा सुरू आहे सोशल मीडियावर याबद्दलच्या अनेक बातम्या फिरत आहेत दोन हजारांच्या नोटेप्रमाणे सरकार पाचशे रुपयांच्या नोटा बंद करणार की काय अशी शंका अनेक लोकांच्या मनात निर्माण झाली आहे त्यातच अलीकडे युट्यूब वरील एका व्हिडिओमध्ये असा दावा करण्यात आला आहे की दोन हजार सव्वीस पर्यंत पाचशे रुपयांच्या नोटा बंद केल्या जातील गेल्या काही दिवसांपासून हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे कॅपिटल टी व्ही चॅनल नावाच्या युट्यूब चॅनलने एक व्हिडिओ शेअर केला आहे ज्यामध्ये असे सांगितले आहे की बी आय बँक ऑफ इंडिया मार्च सव्वीस पर्यंत पाचशे रुपयांच्या नोटा टप्प्याटप्प्याने बंद करणार आहे यामुळे बऱ्याच लोकांमध्ये संभ्रम आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे तुम्ही देखील तो व्हिडिओ पाहून काळजीत असाल तर अजिबात काळजी करण्याची गरज नाही कारण भारत सरकारने केंद्र सरकारने हा दावा पूर्णतः खोटा असल्याचे सांगून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अशी कोणतीही घोषणा केली नसल्याचे स्पष्ट केले आहे केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी एजन्सी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो म्हणजेच पी आय बी ने या बातमीची सत्यता तपासणी करून सांगितले आहे की ही बातमी फेक व पूर्णपणे खोटी आहे व लोकांची दिशाभूल करणारी आहे यावर नागरिकांनी अजिबात विश्वास ठेवणे पी आय बी फॅक चेकने म्हटले आहे की असा कोणताही निर्णय आय म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेने किंवा सरकारने घेतलेला नाही पाचशे रुपयांच्या नोटा बंद करण्यात आलेल्या नाहीत आणि त्या नोटा कायदेशीर चलनात राहतील म्हणजे त्या नोटा बाजारात पूर्वीप्रमाणे चालतील केंद्र सरकारची संस्था पी आय बी फॅक्ट चेकने मंगळवारी म्हणजे मंगळवार दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक पोस्ट करून याबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे तसेच या पोस्ट मध्ये असे लिहिले आहे की जनतेने खोट्या व फेक माहितीला बळी पडू नये हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र